शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उल्हासनगर येथील नेताजी चौक आणि उल्हासनगर 5 दूध नाका इथंही धर्मवीर आनंद दिघे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख चंद्रकांत बोडारे, युवा सेना अधिकारी भाऊ म्हात्रे, शहर प्रमुख कैलास तेजी, शहर संघटक जानू मानकर, युवा सेना कल्याण जिल्हा सरचिटणीस रमेश कांबळे, अनिल कुंचे, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय MAHARASHTRA. आज दिनांक 27 जानेवारी रोजी दरवर्षाप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जयंती जल्लोषात संपूर्ण MAHARASHTRA त साजरी केली जाते. त्याचप्रमाणे नेताजी चौक येथे आपल्या उल्हासनगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने धर्मवीर दिघे साहेबांची जयंती आज इथे जल्लोषात साजरी करण्यात आली. त्यासाठी सर्व शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी, युवा सैनिकांनी उपस्थिती तसेच महिला आघाडी जी आहे त्यांनी उपस्थित दाखवून इथे धर्मवीर दिघे साहेबांना अभिवादन करण्यात आले. ज्याप्रमाणे धर्मासाठी लढणारे आपले धर्मवीर दिघे साहेब होते, तोच वारसा पुढे चालवत आज आपल्या MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री व शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे आज तोच लढा देत आहेत. विरोधकांच्या म्हणण्यानुसार आम्ही हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलंय, कुठल्याही प्रकारचं आपण हिंदुत्व सोडलं नाहीये. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचं जर हिंदुत्व हाफ पॅन्टचं असेल तर शिवसेनेचा हिंदुत्व हा फुल पॅन्टचा आहे. आणि आता नाही तर गेल्या 57 वर्षापासून हिंदुत्वासाठी लढा देत शिवसेना MAHARASHTRA मध्येच नव्हे तर आता आस्ती आस्ती इतर राज्यांमध्ये सुद्धा आपली पक्ष वाढवण्यासाठी काम करत आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंती दिनी सर्व शिवसैनिकांना सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला ठाणे जिल्हा आणि त्या ठाणे जिल्ह्याचं दैवत शिवसेनेचं ते म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीचा पर्व म्हणजे आम्हा शिवसैनिकांसाठी खऱ्या अर्थाने हा सणापेक्षा कमी नाही. त्या निमित्ताने ठिकठिकाणी अंबरनाथ विधानसभेमध्ये खूप मोठे मोठे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहेत, मोठमोठे देखावे उभारलेले आहेत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांना या शिवसेनेमधून जो आदर आणि जो सन्मान आहे तो इथला कुठलाही पक्ष देऊ शकणार नाही, हे या गर्दीतून आणि या वैभवातून, या उत्साहातून दिसून येते.
NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.